नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता दहावीतील Algebra पार्ट वनमधील चॅप्टर नंबर टू क्वाड्रॅटिक इक्वेशनमधील practice set two point फोरमधील examples पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. तर पहा, practice set two point four, question number one. Find the value of A B C for the following quadratic equations by comparing with standard form. पहा, त्याच्या स्टँडर्ड फॉर्मशी आपल्याला हे क्वाड्रॅटिक इक्वेशन कम्पेअर करायचं आहे. तर क्वेश्चन नंबर वन आहे x square minus seven x plus five is equal to zero. पहा, हे एकदम सोपं आहे, खूप सोपं आहे सोडवण्यासाठी. आपल्याला फक्त त्याच्या स्टँडर्ड फॉर्मशी कम्पेअर करायचं आहे. तर पहा, solution, compare with a x square plus b x plus c is equal to zero. यामध्ये आपलं इक्वेशन आहे x square minus seven x plus five is equal to zero. म्हणजेच इथे एची व्हॅल्यू आपल्याला भेटते वन, then बीची व्हॅल्यू आहे मायनस सेवन अँड सीची व्हॅल्यू आहे plus five. Number two, two m square is equal to five m minus five. पहा, याला आपल्याला सोडवायचं आहे. तर compare with a x square plus b x plus c is equal to zero. आपलं इक्वेशन आहे two m square is equal to five m minus zero. याच्या आपल्याला साईड चेंज कराव्या लागतील. पहा, टू एम स्क्वेअर हे डाव्या बाजूला आहे, तर फाईव्ह एम मायनस फाईव्ह हे उजव्या बाजूला आहे. पहा, टू एम स्क्वेअर हे फाईव्ह प्लस फाईव्ह एम इकडे येताना मायनस फाईव्ह एम होणार आणि हे मायनस फाईव्ह इकडे येताना प्लस फाईव्ह होणार is equal to zero. आपल्याला याच्याशी कम्पेअर करायचं आहे. तर एची व्हॅल्यू होय आहे दोन, then बीची व्हॅल्यू होईल मायनस फाईव्ह आणि सीची व्हॅल्यू होईल plus five. Number three, y square is equal to seven y. आपल्याला कम्पेअर करायचं आहे. Compare with a x square plus b x plus c is equal to zero. प्रथम याला आपण स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहूयात. आपलं इक्वेशन आहे y square is equal to seven y. तर हे सेवन वाय डाव्या बाजूला येतील, वाय स्क्वेअर प्लस आहेत, इकडे येताना मायनस सेवन वाय होईल. इथे आपल्याला सीची व्हॅल्यू दिसत नाही, त्यासाठी आपल्याला सी बरोबर शून्य घ्यावं लागेल, is equal to zero. म्हणजेच इथे एची व्हॅल्यू होईल एक, then b is equal to minus seven and then c is equal to zero.
Next question number two, solve the following quadratic equations by using formula method. Formula मेथडनं आपल्याला हे इक्वेशन सॉल्व करायचे आहे. त्यासाठी आपल्याला फॉर्म्युला माहीत असणं आवश्यक आहे. तर आपला फॉर्म्युला आहे x is equal to minus b plus minus in root b square minus four a c upon two a. तर या फॉर्म्युल्याने आपल्याला हे या क्वेश्चनात या क्वेश्चनमधील सर्व प्रश्न सॉल्व करायचे आहेत. पहा, x square plus six x plus five is equal to zero हे आहे आपलं क्वाड्रॅटिक इक्वेशन. यामध्ये आपल्याला ए बी सीच्या व्हॅल्यू माहीत असणं गरजेचं आहे. तर पहा, सोल्युशन, एची व्हॅल्यू आहे याच्यामध्ये एक, then बीची व्हॅल्यू आहे सिक्स आणि त्यानंतर सीची व्हॅल्यू आहे फाईव्ह. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला डेल्टा फाइंड करावा लागतो. डेल्टा म्हणजेच काय असतं तर in root b square minus four a c या सूत्रानं आपल्याला ते फाइंड करता येतं. यामध्ये आता किमती ठेवूयात. पहा, बीची व्हॅल्यू आहे सिक्स म्हणजेच six square minus four into Aichi value आहे वन इंटू सीची व्हॅल्यू आहे फाईव्ह. पहा, प्रथम आपण याला सॉल्व करून घेऊयात. सिक्स सिक्सचा स्क्वेअर आपल्याला सांगायचं आहे, तर सिक्स का स्क्वेअर आहे thirty six minus four one जा फोर अँड फोर फाय जा ट्वेंटी is equal to, पहा थर्टी सिक्समधून जर ट्वेंटी गेले तर आपल्याकडे शिल्लक राहतात सिक्स्टीन आणि सिक्स्टीनचा आपल्याला स्क्वेअर रूट माहिती आहे तो किती आहे फोर, म्हणजे तिथं या डेल्टाची व्हॅल्यू किती आहे तर चार आलेली आहे. यानंतर आता याला आपण आता फॉर्म्युल्यामध्ये ठेवून सोडवूयात. पहा, आपला फॉर्म्युला आहे x is equal to minus b plus minus in root b square minus four a c upon two a. पहा, मायनसला मायनस राहणार, बीची व्हॅल्यू आपल्याकडे आहे सिक्स म्हणून इथे घ्यायचे सिक्स, then plus minus आपण b square minus four a सीची व्हॅल्यू फाइंड केलेली आहे आणि ती आलेली आहे फोर, तर इथे आपण इथं फोर पुट करणार आहोत अपॉन टू इंटू एची व्हॅल्यू आहे वन, तर इथं आपण घेणार आहोत हे वन is equal to, पहा minus six plus minus four upon two one जा टू. Then पहा फोरमध्ये आता या चिन्हाला आपल्याला दोनदा एकदा प्लस आणि एकदा मायनस करून लिहावं लागणार आहे. तर पहा minus six plus four upon two or minus six minus four upon two is equal to minus six plus four यांची होईल वजाबाकी, म्हणजे सहामधून चार आपल्याला वजा करावे लागतील, शिल्लक राहील मायनस टू अपॉन टू आणि इकडे मायनस सिक्स मायनस फोर होतील मायनस टेन अपॉन टू. पहा इथे टू वन जा टू वन येणार आणि टू फाय जा टेन आणि हे मायनस फाय येणार. म्हणजेच आपल्या या क्वाड्रॅटिक इक्वेशनचे आपल्याला रूट जर फाइंड करायचे असतील तर ते काय असतील तर the roots of Given quadratic equation are minus one and minus five. Number two, x square minus three x minus two is equal to zero. सर्वप्रथम इथे ए बी सीच्या व्हॅल्यू लिहूयात. A is equal to one, then b is equal to minus three and c is equal to minus two. आपल्याला फाइंड करायची आहे डेल्टाची value. Delta is equal to b square minus four a c. पहा, is equal to बीची व्हॅल्यू आहे मायनस थ्री म्हणजेच मायनस थ्रीचा स्क्वेअर मायनस फोर इंटू एची व्हॅल्यू आहे वन इंटू सीची व्हॅल्यू आहे minus two is equal to minus थ्रीचा square होणार नाईन, हे मायनस फोर वन जा फोर आणि फोर टू जा एट, इथे होणार हे minus eight is equal to ह्या दोघांची बेरीज जर केली तर हे नाईन आणि हे मायनस मायनस होणार इथे plus is equal to eight upon nine plus eight होणार सेवन्टीन, म्हणजेच आपली डेल्टाची व्हॅल्यू आली सेवन्टीन. आता फॉर्म्युल्यामध्ये ही व्हॅल्यू ठेवूयात. आपला फॉर्म्युला आहे x square is equal to minus b plus minus in root b square minus four a c upon two a. पहा, मायनस बीची व्हॅल्यू आहे मायनस थ्री म्हणून इथे मायनस थ्री प्लस मायनस डेल्टाची व्हॅल्यू आलेली आपली रूट सेवन्टीन. आता या रूट सेवन्टीनचे रूट आपल्याला फॅक्टर्स पाडता येत नाहीत, त्यामुळे ते ॲज it is राहणार. Upon two into two a म्हणजेच एची व्हॅल्यू आहे one is equal to minus थ्रीला हे मायनस थ्री मायनस मायनस हे प्लस होणार, म्हणजे इथं थ्री येणार, plus minus in root seventeen upon two one जा टू is equal to, आता याला आपल्याला दोन चिन्हामध्ये डिवाईड करावे लागेल, three plus in root seventeen upon two किंवा three minus in root seventeen upon two हे होणार आपले फॅक्टर्स. म्हणजेच आपलं फायनल अस आन्सर असणार आहे three plus in root seventeen upon two and three minus in root seventeen upon two are the roots of given quadratic equation.
Number three, three m square plus two m minus seven is equal to zero. पहा solution, a is equal to three, b is equal to two and c is equal to minus seven. Now find delta is equal to b square minus four a c is equal to बीची व्हॅल्यू आहे टू म्हणून इथे दोनचा वर्ग वजा चार गुणिले एची व्हॅल्यू आहे तीन गुणिले सीची व्हॅल्यू आहे मायनस सात is equal to टूचा square four minus three four जा twelve and twelve seven जा एटी फोर, म्हणजे इथं येणार eighty four minus eighty four is equal to four. हे मायनस आणि मायनस होणार plus eighty four is equal to eighty four आणि हे फोर is equal to होणार एटी एट. त्यानंतर आता व्हॅल्यू शोधूयात रूटची, एक्स एमचे या इक्वेशनचे रूट पाहूयात. पहा formula m is equal to minus b plus minus in root b square minus four a c upon two a is equal to minus बीची व्हॅल्यू आहे टू म्हणून इथे येणार two plus minus in root eighty eight आलेला आहे अपॉन टू ए. त्यानंतर पहा is equal to हे मायनस प्लस इथे मायनस टू होणार प्लस मायनस. आता आपल्याला एटी एटचे फॅक्टर पाडावे लागतील आणि फॅक्टर शोधत असताना असे फॅक्टर शोधायचे जेणेकरून ए त्यातील एक फॅक्टर हा कंप्लीट स्क्वेअर असावा. म्हणजेच पहा एटी एटचे आपण फॅक्टर पाडले तर इलेवन एट जा एटी एट हे देखील होतात, पण या दोघांमध्ये एकही कंप्लीट स्क्वेअर नंबर नाही. जसं की आपण एटी एट म्हणजेच आपण ट्वेंटी टू फोर जा एटी एट आपण हे जर फॅक्टर घेतले तर यातील फोर हा कंप्लीट स्क्वेअर आहे, त्यामुळे आपल्याला तसे फॅक्टर शोधावे लागतील. तर पहा इथं ट्वेंटी टू इंटू फोर हे त्याचे फॅक्टर होतील आणि आपण त्याला जर करणी चिन्हामध्ये लिहिलं तर आपला आन्सर होईल two in root twenty two. तर इथे आपण घेऊयात two in root twenty two upon two into a. आता इथे एची व्हॅल्यू दिलेली आहे थ्री, म्हणजे इथं आपण थ्री घेऊयात. टू इंटू थ्री होणार सिक्स is equal to. तर इथे आपण इथे टू आहेत, हे टू आहेत आणि हे सिक्स आहेत. आपल्याला असं इथं लक्षात येतं की हे टूने डिवाइड डिव्हिजिबल आहेत, त्यामुळे आपण याच्यामध्ये कॉमन टू काढून याला भाग घालूयात. पहा इथे टूने जर टूला डिवाइड केले तर मायनस वन शिल्लक राहणार, प्लस मायनस या ठिकाणी टूने टूला डिवाइड केल्याच्या नंतर वन शिल्लक राहणार, म्हणजे तिथे ट्वेंटी टू येणार अपॉन टू थ्री जा सिक्स होणार, म्हणजे इथं थ्री येणार. पहा is equal to आता याला आपण वेगळे करून लिहूयात. Minus one plus root twenty two upon three किंवा minus one minus twenty two upon three हे होणार आपलं आन्सर.